हाय गाईज, तर आता तुम्ही बघू शकता की मी आली आहे आमच्या आंब्याच्या बागेत आणि खूप सारी आंब्याची झाडे आहेत आणि ही सर्व हापूस आहेत. आणि आता आमच्या बागेत गवत साफ करण्याचं काम चालू आहे. तर पावसाळी जे काही गवत सर्व वाढलं होतं ते आता काढून टाकत आहेत.
झाला सगळं साफ?
तर पावसाळा संपताच आम्ही सुकलेलं गवत काढण्याचं काम करतो.
तुम्ही सांगता अजून 4-5 दिवस लागतील.
ह्यो आहे, खालती आहे, तो आहे.
अच्छा.
चल.
आणि तुम्ही बघू शकता पुढे हे जे दिसत आहे ते आमचं फार्म हाऊस आहे. आणि आता मी चालले आहे आमच्या फार्म हाऊसच्या दिशेने. तर चला मी तुम्हाला आमचं फार्म हाऊस दाखवते. तर गाईज, तुम्ही बघू शकता की आमच्या फार्म हाऊसच्या आजूबाजूला खूप सारी झाडे आहेत. मोहाची झाडे, आंब्याची झाडे, त्याच्यानंतर अशी सजावटीची झाडे, खूप सारी झाडे आहेत. सो चला आता पुढे पुढे तुम्हाला मी एक एक करून आमचं फार्म हाऊस दाखवते. तर आता हे आहे आमचं फार्म हाऊसचं स्विमिंग पूल. तर तुम्ही बघू शकता गाईज की खूप मोठं असं स्विमिंग पूल आहे आणि सध्या पार्टी नसल्यामुळे ते साफ नाही आहे. त्याच्यानंतर आता पुढे जाऊयात. आणि हे बाजूला असं एक किचन बांधलेलं आहे. आणि हे बघू शकता किती उंच अशी मोहाची झाडे आहेत. ॲक्च्युली आधी खूप जास्त मोहाची झाडे होती, पण ती हळूहळू कापण्यात आली. आणि त्यांनी खूप मस्त अशी फुलझाडे लावलेली आहेत, चाफ्याची झाडे, त्याच्यानंतर जास्वंदीची झाडे. चला तर आता पुढे पुढे जाऊयात. तर हे आहे आमचं फार्म हाऊसचं असं एंट्रन्स, ज्यामध्ये 2 बेडरूम विथ AC आहेत आणि एक बेडरूम नॉन AC. त्याच्यानंतर हॉल आणि किचन असं सगळं आहे. आणि पुढे असे खूप मस्त अशी छोटे छोटे प्लांट्स लावलेले आहेत त्यांनी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे प्लांट्स लावलेले आहेत. आणि हे आम्ही केलं आहे क्रिकेट खेळायला, जिथे मुले क्रिकेट खेळत आहेत.
हे थांब, मला माया मारशील.
आणि तुम्ही बघू शकता गाईज, आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी इथलं वातावरण खूप मस्त होतं, म्हणजे मन असं एकदम प्रसन्न होऊन जातं. तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय, मस्त सनसेट झालेला आहे.
आणि इकडून असे आमच्या आंब्याच्या झाडांची सुरुवात होते. तर याच्या मागेही खूप जास्त झाडे आहेत. तर चला पुढे पुढे जाऊयात, तुम्हाला मी दाखवते झाडे. तर हे असे बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली आता साफसफाई झाली आहे, त्यामुळे ही जागा अजून मस्त वाटत आहे.
This is for you. Take.
वाज घे, वाज घे, तू घे, तू घे, चेंबडे घे. नाक में घुस जाएगा.
अजून तिकडे एवढं साफ करायचे.
तर काय आमच्या फार्म हाऊसच्या खाली म्हणजे एंट्रन्सला सुद्धा खूप आंब्याची झाडे आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर ही आहेत सर्व ती आंब्याची झाडे. आणि त्याच्यानंतर आता आम्ही जायला निघालो आहोत घरी. सो एंट्रन्सच्या राईट साईडला हे तीन जे गाळे दिसत आहेत ते आमचे आहेत आणि त्यापैकी एका गाल्यात चायनीजचं दुकान आहे आणि दोन गाले रिकामे आहेत जे भाड्याने द्यायचे आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता की ही रस्त्याच्या अशा लेफ्ट साईडला शेतं दिसत आहेत आमची. सो आमचं आता जोडून झालेलं आहे.